RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. RNN news Marathi. Urdu high school तथा उर्दू ज्युनियर कॉलेज आर्ट ऑफ पुसद येथे तिरंगा रॅलीचे आयोजन. मुस्लिम एज्युकेशन सोसायटी द्वारा संचालित उर्दू हायस्कूल तथा उर्दू ज्युनियर कॉलेज आर्ट ऑफ पुसद यांच्याकडून रब्बानी नगर नदी पार पुसद येथे आज दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीमध्ये सर्व विद्यार्थ्यांच्या हातात तिरंगा होता. हे रॅली उर्दू हायस्कूल तथा उर्दू ज्युनियर कॉलेज ऑफ आर्ट्स येथून मस्तान चौक, हैदरिया मस्जिद, गडीवाड, जामा मस्जिद, खतीब वार्ड, मस्तान चौक व या परिसरामध्ये फिरून शाळेत परत आणली गेली. या रॅलीमध्ये उर्दू हायस्कूल तथा उर्दू ज्युनियर कॉलेज वर्ग 5 ते 12 पर्यंतचे सर्व विद्यार्थी, शिक्षक हजर होते. शिक्षक मुमताज सर व अन्सार सर यांच्या मार्गदर्शनाखाली या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये अक्रम sir, Shahid Khan Pathan sir, Naseer sir, Imran sir, Rizwan sir, Firoz sir आदी शिक्षक वर्ग उपस्थित होते. RNN news Marathi, Pusad.
आज दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी शासनाच्या आदेशानुसार मुस्लिम एज्युकेशन सोसायटीद्वारे संचालित उर्दू हायस्कूल तथा उर्दू ज्युनियर कॉलेज ऑफ आर्ट्स येथे तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. ही रॅली उर्दू हायस्कूलपासून सुरू करण्यात आली आणि बाबा अलाउद्दीन चौकद्वारे हैदरिया मस्जिद, मस्जिद वार्ड, माळीपुरा आणि जामा मस्जिद आणि मक्का मस्जिद, त्यानंतर मस्तान चौक येथून घेण्यात आली आणि शेवटी जे आहे तर शाळेत येऊन ही रॅली समाप्त करण्यात आली.